हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या मैत्रिणींना. चला मैत्रिणींनो, फास्टमध्ये लाईव्ह जॉईन करायचं आहे. सगळं न्यू कलेक्शन आलेलं आहे, सो लाईव्हला पटापट जॉईन करा. सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. सो लाईव्हला हॅलो पूजाताई, संगीताताई, हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला लाईक पण करायचं आहे व्हिडिओला, आज जास्तीत जास्त लाईक करायचं आहे व्हिडिओला. 150 लाईक पाहिजेत. 150 लाईक कंप्लीट असेल तर आपण छानसा गिफ्ट सुद्धा काढूया. हॅलो उज्ज्वलाताई, लाईव्ह आपला पुण्यावरनं चालू आहे, पुणे. हॅलो वैष्णवीताई, हॅलो. चला लवकर लवकर, जरा लवकर लवकर जॉईन करा, म्हणजे आपण पटापट कलेक्शन दाखवायला सुरुवात करूया. सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे, सो लाईव्ह अजिबात मिस करायचा नाहीये कोणीच. ज्यांच्याकडून लाईव्ह मिस होऊन जाईल आज त्यांनी खूप काही मिस केलं समजा तुम्ही. आज मी फर्स्ट टाइम बघते आहे तुमचा लाईव्ह. ओके, welcome आहे. हॅलो सुनीता ताई, फिडिंग गाऊन दाखवा. फिडिंगमध्ये ना कमी रेंजवाला एक कॅटलॉग आलेला आहे. फिडिंगमध्ये सध्या स्टॉकच अवेलेबल होत नाहीये. एकच कॅटलॉग आलेला आहे, दाखवते, हवं तर दाखवून देते. ठीक आहे, 2च मिनिटं थांबा. चला लिंक शेअर झालेली आहे, पटापट जॉईन करून घ्या सगळ्यांनी, म्हणजे कसं कलेक्शन दाखवायला मलाही बरं पडेल. ज्या कोणी नवीन आहेत, फर्स्ट टाइम लाईव्ह जॉईन करत आहेत, त्या सगळ्या ताईंनी सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला ना घंटीसारखं एक बटन असतं दिलेलं. बटन म्हणजे इमोजी कसा असतो आपण तशामध्ये घंटीसारखं एक दिलेलं असतं, त्याच्यावरती ऑलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ओके, नोटिफिकेशन पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून बेल ऑन करा, म्हणजे नोटिफिकेशन येईल. हॅलो श्री स्वामी समर्थ भाग्यश्री ताई, विशाखाताई श्री स्वामी समर्थ, माधुरीताई तुम्हाला पण, रुपालीताई तुम्हाला पण. चला किती मैत्रिणी जॉईन झाल्यात, लाईक करत आहेत का व्हिडिओला? व्हिडिओला लाईक करायचं आहे, फक्त स्क्रीनवरती असं असं करायचं आहे, 1 2 असं दोनदा टॅप करायचं आहे, म्हणजे व्हिडिओला पटापट लाईक होऊन जाते. एक 30 लाईक कंप्लीट झालेत की पटकन लाईव्ह स्टार्ट करून देऊ बघ. हॅलो सुनंदाताई, चला मग फास्ट फास्ट, जेवढे तुम्ही फास्ट लाईक कराल तेवढं आपण पटकन कलेक्शन दाखवू शकतो. Like done, thank you so much. Hello प्रियाताई, पटापट 30 लाईक कंप्लीट करून टाका फास्टमध्ये, लवकर लवकर कंप्लीट करा म्हणजे कसं पटापट कलेक्शन दाखवायला मलाही बरं पडेल. हॅलो, करूया का मग सुरुवात? झालेत का लाईक कंप्लीट झालेत? हॅलो निशुताई, हॅलो रुपालीताई, हॅलो. प्राइजही सांगते ना, <laughs> प्राइजही सांगते, त्यासोबत कलेक्शनही दाखवते. बरं, पाऊस कोणाकोणाकडे पावसाळा लागलाय सध्या? आमच्याकडे तर पुण्यात भरपूर पाऊस आहे. 2 वाजलेत की 2 नंतर प्रचंड प्रचंड पाऊस असतो रात्री, म्हणजे दुपारपासनं. सकाळी मस्त ऊन असतं आणि दुपारी 2-3 नंतर मस्त पावसाळा सुरू होतोय. मे महिन्यात पावसाळ्याची मजा घेतोय आम्ही सध्या. चला सुरुवात करूया का मग? 26 झालेत का? पटकन जरा लाईक वाढवा की 3च लाईक राहिले, पटकन लाईक करा म्हणजे मी कलेक्शन दाखवते. चला फर्स्ट कॅटलॉग मी वेअर केलेल्या पीस पासून सुरुवात करते आहे. फर्स्ट कॅटलॉगचा नाईटी कलेक्शन सुपर बसते ताई तुमच्याकडे. Thank you so much Kajal ताई. 3 पीस सेटमध्ये ड्रेस आहेत का ताई? आहेत. उद्या जर लाईव्ह घेतला तर उद्याच्या लाईव्हला ड्रेसचं कलेक्शन घेऊया. ओके, चला सुरुवात करूया मग. फक्त एकच लाईक राहिला आहे, पटकन कंप्लीट करा कोणीतरी. चला मी वेअर केलेल्या नाईटी पासून सुरुवात करते आहे. दिसते आहे का प्रॉपर की अजून कॅमेरा खाली घ्यावा? छानसा असा पीस असणार आहे. डिझाईन अगदी सुंदर आहे दिलेली, फ्लावर अशी डिझाईन दिलेली आहे आणि मेन म्हणजे याचा नेक पोर्शन खूप छान आलेला आहे. मला नेक पोर्शन सगळ्यात जास्त आवडला. 3 बटन्स आहेत, ओपनेबल आहे. सो ज्यांना फिडिंगसाठी लागत असेल विदाऊट झिपवाले, म्हणजे ज्यांना चैन नको, फक्त फिडिंगसाठी बटन्स पुरेसे आहेत असं वाटते, त्या ताईंनी बटन्समध्ये सुद्धा फिडिंगसाठी म्हणून घेऊ शकता.
छान अशी चायनीज कॉलर नेकमध्ये हा नेक पोर्शन येतो आहे. बटन्स ओपनेबल आहेत, हे ओपन होतात बटन्स. आणि एम्ब्रॉयडरीमध्ये नेक पोर्शन येतो आहे स्क्वेअर पोर्शनमध्ये. सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. हॅलो वैष्णवीताई, अर्चनाताई हॅलो. मी वेअर केलेला ब्लॅक कलर जातो आहे. सुरेख असा मस्तपैकी पीस आहे. alphine मध्ये हे कलेक्शन येते आहे. ओके, जेवढेही कलेक्शन दाखवणार आहे आजच्या लाईव्हला सगळं alphine मधलं दाखवते आहे. व्ह्युअर्स कमी होऊ द्यायचे नाहीये, भरपूर कलेक्शन दाखवणार आहे. बुकिंग मात्र फास्ट मध्ये करा. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. बुकिंग नंबर दिलेला आहे 9370105852, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे. जो पीस आवडतो स्क्रीनशॉट पटापट घेत चला आणि व्हॉट्सअप करत चला. मग पीसेस संपल्यानंतर ताई हाच पीस रिस्टॉक करून द्या म्हणून मेसेज भरपूर येतात. एकच पीस बरेचदा रिस्टॉक करणे पॉसिबल होत नाही. स्टॉक भरपूर असतो पण एकच डिझाईन परत परत रिपीट आणणे पॉसिबल होत नाही. बरेचदा डिझाईन चेंज असतात. ओके, सो त्यामुळे जो पीस आवडतोय स्क्रीनशॉट फास्ट फास्ट जर घेत गेलात तर तुमचाही फायदा आहे, म्हणजे पाहिजे तो पीस लगेच बुक होऊन जाईल. प्राइसही सांगते ताई. हॅलो विद्याताई, अर्चनाताई हॅलो, छायाताई हॅलो. वन साइड पॉकेट दिलेली आहे, नॉट नाही आहे या पॅटर्नला. सुरेख असं पॅटर्न आहे. इथे स्लीव्हजला व्हाईट कलरने अशी छोटीशी बॉर्डर टाईप लुक केलेला आहे. मी वेअर केलेला ब्लॅक कलर. ओके, मी वेअर केलेला ब्लॅक कलर. काय नाही मला काही समजलं. फिडिंगचा सेट म्हणत आहात का तुम्ही? काही स्पेलिंग काहीतरी वेगळं लिहिलंय. फिडिंगचा सेट म्हणत असाल तर सेटमध्ये फिडिंगमध्ये नाहीये. ओके, ओनली कुर्त्या येतात आपल्याकडे, तरी ओनली कुर्ती येतात. हा जातो आहे याचा कम्प्लीट लुक. मी वेअर केलेला जातो आहे ब्लॅक कलर. यातले कलर ऑप्शन दाखवते. साईज बसते आहे 46 इंचेस. ओके, 46 46 इंच चेस्ट बसते आहे. सो कोणी कोणी घेऊ शकता. <clears throat> Excel kurti size ज्यांना लागते त्यांनी फास्ट मध्ये बुकिंग करायची आहे. यातले कलर ऑप्शन बघून घेऊया. हा जातो आहे यातला रेडिश असा मरून कलर. अगेन सांगते, हे बटन्स ओपन होणारे आहेत. ओके, हवं तर एक बटन तुम्हाला ओपन करून दाखवते. जवळनं बघा, हे बटन ओपन होणारे आहेत. शो बटन नाही आहेत, हे ओपन होणारे आहेत. ज्यांना ओपन करायचे असेल त्यांनी ओपन करू शकता, ज्यांना तसेच ठेवायचे असेल त्यांनी तसेच ठेवू शकता. ओके, हॅलो ज्योतिताई, शैलजाताई हॅलो. सुंदर असं पॅटर्न, डिझाईनही सुंदर दिलेली आहे. alphine मधले हे पीसेस असणार आहेत. हेवी alphine फॅन्सी मध्ये हे पीसेस जातात. 46 चेस्ट साईज वाल्यांनी फास्ट मध्ये बुकिंग करून घ्या. 46 चेस्ट एंड टू एंड, म्हणजे या टोकापासून ते या टोकापर्यंतची जी चेस्ट आहे ती जाते आहे 46. सो 46 चेस्ट ज्यांना लागते त्यांनी बुकिंग करून घ्या. मी वेअर केलेल्या पॅटर्न मध्ये मी सजेस्ट करेल एक्सेल साईज वाल्यांनी घ्या, एक्सेल साईज वाल्यांना छान बसेल. ओके, आता मला स्वतःला एल साईज लागते, मला भरपूर मोठा आहे हा पीस, एक्सेल वाल्यांना बऱ्यापैकी बसेल. ओके, खूप मस्त collection, thank you so much. Double XL वाल्यांना पोट असेल तर नाही होणार हो.
फिटिंगमध्ये जर डबल एक्सेल वाल्यांना आवडत असेल तर घेऊ शकता, बट पोट प्रत्येकाच्या पोटवरती डिपेंड आहे. बऱ्याचशा लेडीजचं पोट निघालेलं असतं, सगळ्यांना माहिती आहे, माझंही निघालेलं आहे, त्यात काही वाद नाही. पोट जर सुटलेलं असेल ना तर मग हे पीसेस तुम्हाला पोटात टाईट होतील, त्याच्यामुळे मी डबल एक्सेल वाल्याला नाही म्हणत. हा, पोट नसेल, थोडं कमी असेल किंवा नसेल तर मग डबल एक्सेल वाल्यांना सुद्धा येऊन जाईल, बट थोडासा स्लिम फिट पॅटर्न म्हणू आपण त्याला, तसा येईल, अगदी लूज येणार नाही. बऱ्याच ताईंना खूप नाईटी अशी ढगाळ विअर करायला आवडते, म्हणजे अगदी लूज. आता ही एवढी माझी आहे, याच्यापेक्षाही जास्त लूज विअर करायला आवडते. सो तसं असेल तर मग हा प्रकार डबल एक्सेल वाल्यांना नाही होणार. ओके, एक्सेल साईज वाल्यांनी फास्टमध्ये बुकिंग करून घ्यायची आहे. प्राइस बसते आहे 599 रुपये फक्त, 599. ओके, यातला एक अजून कलर आहे तोही दाखवते. हा जातो आहे मी वेअर केलेला मधलाच नेव्ही ब्लू कलर, सुरेख अशी डिझाईन आहे. याची रील जस्ट अपलोड केली आहे, जस्ट याची रील अपलोड केलेली आहे. सो पटापट घेऊन स्क्रीनशॉट घेऊन पटापट बुकिंग करा. एक्सेल कुर्ती साईज वाल्यांना परफेक्ट बसेल ताई, 42 एक्सेल कुर्ती साईज वाल्यांना परफेक्ट बसेल. कुर्तीची तुम्हाला कुर्तीची साईज सांगते आहे मी, ज्यांना नाईटीची साईज कुठली घ्यावी समजत नसेल त्यांनी कुर्ती साईज वरून बुकिंग करा, म्हणजे तुम्हाला इझिली बुकिंग करता येईल. ओके, जर कुर्ती विअर करत नसाल, फक्त नाईटी विअर करत असाल, साडी विअर करत असाल आणि कुठली साईज घ्यावी समजत नसेल तर एकदा व्हॉट्सअप करा किंवा मेझरमेंट टेप असेल तुमच्याकडे अशा प्रकारे तर मेझरमेंट टेप घेऊन मला मेझरमेंट करून सांगा तुम्हाला कुठली साईज पाहिजे, मग मी तुम्हाला सजेस्ट करते तुम्ही कुठली साईज घ्यावी म्हणून त्याच्यात. ओके, बटन्स ओपनेबल आहेत. येस, छान, खूप छान collection, thank you so much. काय नाही समजलं मला, काय म्हणतायत तुम्ही? बटन्स ओपनेबल आहेत, बटन्स आर ओपनेबल, ओपन होणारे आहेत हे बटन्स. ओके, एका याचं तुम्हाला दाखवते हवं तर ओपन करून, हे बघा. ओके, ओपन झालं. 599, 599 रुपयाला बुकिंग करायची आहे. 599. कॉलर मध्ये हे पीसेस येतात. व्हॉट्सअप नंबर दीपाली पेटकर ताई खाली स्क्रीनवरती डिस्प्ले होतोय बघा, सगळ्यात खाली तुम्ही जिथे कमेंट टाकत आहात ना तुमच्या कमेंटच्या अगदी खाली नंबर आहे 9370105852.
तो व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच नंबरवरती आपली बुकिंग होते. कलर मेन्शन करा, जो कलर पाहिजे. मी वेअर केलेला काळा कलर आहे, ब्लॅक कलर आहे. हा हातात पकडलेला नेव्ही ब्लू कलर आहे. ओके, लेंथ सांगितली का याची? मी लेंथ नाही सांगितली वाटते. लेंथ जाते आहे 56 इंच, 56 इंच लेंथ जाते आहे, 56 इंच लेंथ जाते आहे आणि एक्सेल कुर्ती साईजवाल्यांना परफेक्ट येईल. ओके, म्हणजे खूप जास्त ढगाळी नाही आणि खूप जास्त फिटिंगमध्येही नाही, नॉर्मल फिटिंगमध्ये येईल एक्सेल साईजवाल्यांना. ओके, व्हॉट्सअप नंबर जर बॅकला दिसत नसेल तर मी ना सेकंड पॅटर्न दाखवण्याआधी हा नंबर तुम्हाला दाखवते. याचा स्क्रीनशॉट घ्या आणि नंबर सेव्ह करा. खाली जर नंबर दिसत नसेल तर. नवीन ज्या मैत्रिणी आहेत त्यांना एखाद वेळी खालचा नंबर दिसत नाही, स्क्रीनवरती सगळ्यात खाली पिन केलेला असतो, असं वाटत आहे दिसत नाहीये तर हा भिंतीवरचा नंबर घ्या. एकच नंबर आहे, दोन्ही एकच नंबर आहेत, 9370105852. ओके, आणि ज्या नवीन आहेत त्या सगळ्या ताईंना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सबस्क्राईब करायचं आहे तुमच्या राईट हँड साईडला, उजव्या साईडला इकडे कोपऱ्यावर सबस्क्राईबचं बटन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा. घंटीसारख्या बटनवरती ऑलवरती क्लिक करा म्हणजे नोटिफिकेशन येईल. ओके, हाईट 5-5 आहे, येईल का? 5-5 आहे, येईल का? आरामात येईल. माझी 5-4 आहे, मला थोडासा मोठा झालाय, मग 5-5 हाईटला आरामात येईल. 56 इंच म्हणजे 5-6 हाईट साठी असतो. ओके, एकदा कलर परत बघून घ्या. जे आत्ता येत आहेत त्यांनी बघा, मी वेअर केलेला पॅटर्न कलर दिसतोय का, डिझाईन लक्षात येते आहे का बघून घ्या. 54 में लास्ट टाइम मैंने दिखाया था बहुत सारा पैटर्न, आप नहीं थे क्या? अभी तो मैंने 54 साइज का निकाल के नहीं रखा है, देखते हैं थोड़ी देर में अगर होता है. अभी जो निकाल के रखा है पहले तो वो दिखा देती हूँ. ओके, आधी जे काढून ठेवलंय आधी ते दाखवते आणि त्यानंतर वेळ असेल तर मग मोठ्या साईज मधलं कलेक्शन दाखवते. ओके, अवेलेबल है लेकिन अभी निकाल के नहीं रखा है प्लस साइज का स्टॉक. ओके, अशा प्रकारे हा पॅटर्न जातो आहे. कलर बघून घ्या, नेव्ही ब्लू कलर. ओके, सगळ्यांनी स्क्रीनवरती टॅप करा दोनदा, 1 2 1 2 असं करायचंय, दोनदा टॅप करायचंय म्हणजे व्हिडिओला लाईक होते. स्टेटसला लिंक ठेवा. गिफ्ट पाहिजे असेल, ज्यांचं गिफ्टसाठी नाव निघेल त्यांनी लिंक शेअर केलेली पाहिजेत, म्हणजे तुमचं गिफ्ट तुमच्या ऍड्रेसवरती पाठवता येईल. हॅलो आरती ताई, आणि एखाद वेळी सोल्ड मेसेज आला तर ऑप्शन देऊन ठेवा, म्हणजे हा नाही तर हा बुक करा म्हणून, म्हणजे एक नाही तर दुसरा असा बुक होऊन जाईल. कॉटन आहे का अश्विनी? नाही, कॉटन नाही आहे, alphine आहे, alphine. लास्ट टू लास्ट लाईव्हला कॉटन मधलं सगळं कलेक्शन दाखवलं होतं बघा. एकदा मला व्हॉट्सअप करा, मी आरतीताई कॉटनमध्ये जे कलेक्शन दाखवलं त्याची लिंक तुम्हाला पाठवून देईल. ओके, हे बघा, नेव्ही ब्लूचं पोस्टर अशा प्रकारे आहे. ओके, फ्लावर अशी ती डिझाईन आहे, फ्लावर डिझाईन अशा प्रकारे दिसते ती, दिसते का? चलो नेक्स्ट पीस दाखव, नेक्स्ट कॅटलॉग कडे येऊया. आता जो मी ओपन केला होता, विअर केलेला आहे, तो अशा प्रकारे त्याचा लुक जाते. ज्याचे पोस्टर अवेलेबल असतात, कॅटलॉग पीसेस असतात, त्याचा मी दाखवेल तुम्हाला कॅटलॉग, म्हणजे तुम्हाला लुक लक्षात येत आहे. परत एक एक पीस मी विअर करते आहे, सो विअर करते आहे तर तुम्हाला त्याचाही लुक समजते. ओके, चलो नेक्स्ट पॅटर्न विअर करून येते. सुरेख असं नेक्स्ट पॅटर्न. अगेन प्राइस किती आहे? मी वेअर केलेल्याची प्राइस आहे 599 रुपये, 599 रुपीज. मैंने जो वियर किया है उसका प्राइस जाने वाला है 599 रुपीज. ओके, 599. एक्सेल कुर्ती साईज वाल्यांना बसेल. ओके, मी वेअर केलेला दाखवला, मी वेअर केलेला दाखवला मी आता. ठीक आहे, चलो नेक्स्ट कॅटलॉग विअर करून येते. जेवण करून घ्या.
फिडिंगमध्ये 60 लेंथ नाही आहे. 60 लेंथचा स्टॉक आहे आपल्याकडे, पण फिडिंगमध्ये 60 लेंथ नाही आहे. ओके, चलो नेक्स्ट पॅटर्न बघून घ्या. मी वेअर केलेला कलर आहे कॉफी कलर. सुरेख असं पॅटर्न आणि थोडंसं फिटिंगमध्ये येईल हा पॅटर्न. एल कुर्ती साईज ज्यांना लागते त्यांनी फास्टली बुकिंग करून घ्यायची आहे. एल साईज कुर्ती साईज एल वाल्यांनी फास्टमध्ये घ्या स्क्रीनशॉट आणि फास्टमध्ये व्हॉट्सअप करायचे आहे. दोन इथे शो बटन दिलेले आहेत, वुडन बटन्स आहेत आणि ॲज अ शो म्हणून दिलेले आहेत, ओपन होणाऱ्या नाही आहेत. ओके, सुरेख असं ट्रिपल लेअरमध्ये स्लीव्ज येत आहेत. एक नाही, दोन नाही, ट्रिपल लेअरमध्ये स्लीव्ज येतात. 1 2 3. ओके, ओव्हरलॅप असतात या स्लीव्ज अशा. 1 2 3. आणि स्लीव्जला आणि नेक पोर्शन वरती अगदी छोटीशी ही बॉर्डर दिलेली आहे. दिसते आहे का? दिसते आहे? 1 2 3. सेम बॉर्डर तुमच्या नेकवरती येते आहे इथपर्यंत. बटन्स वुडन आहेत, शो बटन नाही आहे. ओके, सुरेख असा पीस आहे. वन साइड पॉकेट दिलेली आहे. लेंथ जाते आहे 57 इंच. आता मला 5-4 हाईटला लेंथ बघा, खाली पायघोळ होते मला ती लेंथ. ओके, म्हणजे माझ्या हाईटला ती नक्कीच कापावी लागेल. जर असं असेल तुमची हाईट जास्त आहे आणि तुम्हाला नाईटी आवडली आहे बट त्याची नाईटीची लेंथ जास्त आहे, सो खालून तुम्ही कट करू शकता. टेलरकडे जायचं, जेवढं तुम्हाला कमी करायचं आहे तेवढं तुम्ही कट करून ते घेऊ शकता. ओके, कारण याला स्टँडर्ड लेंथ दिलेले असतात. या आपण कमी साईज कमी लेंथमध्ये बनवून नाही घेत, या स्टँडर्ड लेंथ असतात, सो तशाच येतात. सुरेख असा पॅटर्न दिलेला आहे. वन साइड पॉकेट सोबत दोन नॉट दिलेले आहेत या पॅटर्नला. सो बॅक साइड टाय करू शकता. मी टाय केलेला नाहीये, तर त्याचा लुक बघून घ्या. एल साईज वाल्यांना छान बसेल. जर थोडंसं फिटिंगमध्ये करायचं असेल तर एम वाल्यांनी सुद्धा यातले पीसेस घेऊ शकता. 60 लेंथमध्ये बटन नाही आहे ताई, मी बोलली ना, 60 लेंथमध्ये बटन नाही आहे. फिटिंगमध्ये 60 लेंथ मधला स्टॉक माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. 60 लेंथचा आहे, एक कॅटलॉग दाखवणार आहे. ओके, सुरेख असा पीस. विअर केलेला कुठला कलर आहे? कॉफी कलर. कॉफी कलर आहे मी वेअर केलेला. स्क्रीनशॉट फास्ट फास्ट घेत चला, स्क्रीनशॉट फास्ट फास्ट घेत चला. प्राइस बसते आहे 500. किती देऊ प्राइस?
Navy blue, L kurti size, L kurti size वाल्यांना बसेल. फिटिंग करायची असेल तर एम वाल्यांनी सुद्धा घेऊ शकता. 540 रुपयाला बुकिंग करायची आहे. 540 rupees, 540, navy blue colour. नाही नाही, 500, 540, 540 रुपये. ओके, मी वेअर केलेल्यामध्ये कलर बघून घ्या फास्ट मध्ये, नेव्ही ब्लू कलर. ओके, 500 मध्ये कुणाकडे मिळत असेल तर तिकडनं घ्यावा बाबा तुम्ही, मी काहीच बोलत नाही कोणाला. एका शिपिंगमध्ये तुम्हाला 2 नाईटी देते आहे. माझ्याकडे 380 वाली पण आहे. ज्यांना कमी रेंजच्या पाहिजे असेल त्यांनी कमी रेंजच्या घ्या, ज्यांना चांगल्या पाहिजे क्वालिटीच्या त्यांनी चांगल्या क्वालिटीच्या घ्या. आपण कोणावरही बंधनकारक करत नाही की तुम्ही कुठले पीसेस घ्यावेत म्हणून. ओके, शिपिंग 30 रुपये शिपिंग ऑल ओव्हर महाराष्ट्र. एका शिपिंगमध्ये 2 नाईटी येतात. एक घेतलात तरीही शिपिंग 30 रुपये, 2 घेतलेत तरीही शिपिंग 30 रुपये. शिपिंगचे चार्जेस 60 रुपये असतात. आपण तुम्हाला त्यात 30 रुपये कमी करत आहोत. सो नाईटीमध्ये अजून नाही कमी करू शकत. बार्गेनिंगवालं प्रोडक्ट आपण ठेवत नाही. दुकानदारांकडे ते चालतंय ताई. किंमत सांगायची 600 रुपये, मग म्हणायचं की तुमच्यासाठी म्हणून मी 100 रुपये कमी करतो आहे, तुम्ही माझे रेग्युलर कस्टमर आहेत. ते दुकानदारांचे टॅक असते, कस्टमरला अट्रॅक्ट करायचं आणि हे करायचं. बट तो प्रोडक्ट, ती गोष्ट आम्ही करत नाही. आम्ही तुम्हाला आधीच रिझनेबल प्राइसमध्ये देतोय. ओके, एक्सेल नाही आहे. एक्सेलवाल्यांना खूप फिट होऊ शकता. माझ्यासारखी तब्येत असेल तर एलवाल्यांनीच घ्या. एक सेकंद, नेटचा काहीतरी इशू एक सेकंद, नेटचा काहीतरी इशू दिसतोय. मनावर घ्यायचं नाही आहे ताई. कसं असते, तुम्ही काय म्हणतायत I don't know. तुमची कमेंट होती, त्या कमेंटवरती तर मला रिप्लाय द्यायला पाहिजे की नाही, हो की नाही? आणि हा जातोय यातला मरून कलर, प्रॉपर असा मरून कलर. ओके, प्रॉपर असा मरून कलर. 3 कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. मी वेअर केलेला कॉफी कलर बघा. पावसाचं वातावरण व्हायचंच आहे, बट नेटचा इश्यू झाला सुरू. आता क्लिअर आहे ना? मरून कलर प्रॉपर असा, मी वेअर केलेला कॉफी कलर आणि एक जातोय नेव्ही ब्लू. ओके, परत एकदा कलर दाखवते. एल कुर्ती साईज वाल्यांनी बुकिंग करा. फिटिंग करून घ्यायची असेल, म्हणजे फिटिंग करायला जर तुम्ही रेडी असाल थोडंसं आतमधनं टिपा मारायला, तर एम वाल्यांनी पण घेऊ शकता. अदरवाईज एल वाल्यांना छान बसेल. ओके, मरून कलर, सुरेख असा मरून कलर. शो बटन दिलेले आहे तर ओके, ओपनेबल नाही आहे. वन साइड पॉकेट आणि 2 नॉट दिलेले आहेत. 540 rupees, 540. Okay, 540 rupees, 540, navy blue colour.
मग तुम्हाला काही सांगायची गरजच नाही आहे मला, हो की नाही? चला, विषय बंद. आता आता कलेक्शन दाखवू देत मला, नाहीतर तुमच्या कमेंट वाचण्या वाचण्यातच वेळ चालला जाईल. नेटचा इश्यू सुरू झालेला आहे. सो पटापट पटापट कलेक्शन दाखवते आता. ओके, 3 कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ज्याला जो कलर लागतोय स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. मी वेअर केलेला कॉफी कलर आहे. कॉफी कलर आणि मरून कलर वेगवेगळे आहेत. ओके, ठीक आहे. जो कलर पाहिजे स्क्रीनशॉट प्रॉपर घ्या. हा नेव्ही ब्लूचा कलर, हा मरून कलरचा स्क्रीनशॉट आणि मी वेअर केलेल्याचा कॉफी. ओके, चलो आता नेक्स्ट कॅटलॉग दाखवते. नेट बंद व्हायच्या अगोदर माझं दाखवून झालं पाहिजेत, हो की नाही? चलो 60 लेंथ वाला एक कॅटलॉग दाखवू. 60 लेंथ वाला एक कॅटलॉग दाखवू का? कुठल्यामध्ये हो? हे कुर्ती सारखं नसतं ना माझ्या तायांनो, यामध्ये सिंगल सिंगल साईजेस असतात. कुर्ती सारखं नसतं की एकाच कॅटलॉग मध्ये सगळ्या साईजेस मिळतात, हे असं नसतं हो. कसं सांगावं तुमच्या लोकांना. चला नेक्स्ट पॅटर्न दाखवते 60 लेंथ मधला. झालेत ना? ओपनेबल बटन दाखवला की? ओपनेबल बटन झाला दाखवणं. जे आता जॉईन होत आहेत त्यांनी एकदा थोडंसं बॅक जाऊन रिवाइंड ऑप्शन चेक करावा, रिक्वेस्ट आहे. ठीक आहे, एकच एक परत परत खरंच दाखवणे पॉसिबल होत नाही. चलो सुरेख असं पॅटर्न 60 लेंथ मध्ये दाखवते. क्लिअर करून येते लगेच 60 लेंथ मधला. चलो 60 लेंथ. हॅलो ऋषाली ताई, किशोरी ताई, हॅलो. 60 लेंथ कोणाला पाहिजे त्यांनी बुकिंग करायची आहे. 60 इंच लेंथ मध्ये ज्यांची हाईट भरपूर आहे ना. क्लिअर आहे का? मला थोडंसं काहीतरी चेंज वाटतंय. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का?
क्या हुआ, क्या हुआ? काय झालंय, काय झालंय? <laughs> काही.